मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी बहुसंख्य नागरिक, अ, ज्येष्ठ नागरिक जमलेले आहेत. नक्की काय विषय आहे आणि नक्की आपल्या काय मागण्या आहेत, आपली ओळख सांगावी.
मी अ, दीपाली गोकर्ण, मावळ तालुका प्रवासी संघटनेची उपाध्यक्ष.
बर. बर.
आज बऱ्याच वर्ष आपण ही त- तळेगाव दाभाडे येथील मावळ तालुका प्रवासी संघटना कार्यरत आहे. खूप वर्षापासून आपण रेल्वेची कामं करतो आणि आता ब गाड्यांचा भयंकर प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. म्हणूनसाठी आम्ही शेवटी कोर्टात याचिका दाखल केली.
बर.
तर त्या कोर्टात याचिका दाखल केली, त्या गेल्या महिन्यामध्ये त्याची तारीख होती. त्यावेळी त्यांनी सांगितले पुन्हा आपल्या अ, जवळजवळ दहा सहा पंचवीसला आपण याचिका दा दाखल केली होती. त्याचा अ, हे होता ब मुंबईमध्ये. तर अ, हां, तर त्यांनी अ, कोणाकोणाला न रेल्वे बोर्ड मुंबई, पुणे आणि दिल्ली यांना नोटिसा देऊन जबाब अ, देण्यास सांगितलं आहे. तर आता एकवीस आठ पंचवीसला पुढची तारीख आहे. दोन हजार सोळापासून सिंहगड, सह्याद्री हा इथं तळेगावला थांबावं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, बऱ्याच वर्षापासून प्र प्रयत्न करतोय. तसंच पुणा डी आर एम यांनी पण सर्वे केला होता त्यावेळी की रेल्वे बोर्डासाठी, तिकडनं त्यांना काही उत्तर आलेलं नाही आहे. आणि आत्ता कोविडच्या काळामध्ये ज्या चव्वेचाळीस गाड्या लोकल चालू होत्या त्या गाड्या आता बंद करून त्यांनी मध्या मधल्या वेळेत जवळजवळ तीन तास आपल्याला गाडी नाही आहे, लोकल नाही आहे बिलकुल. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल होतात. आणि मुख्य म्हणजे सिंहगड, सह्याद्री ह्या गाड्या तळेगावला थांबा एक मिनिटासाठी द्यावा म्हणून किती वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. कारण बराच व्यापारी वर्ग, नोकरदार वर्ग ह्यांना जावं लागतं, त्यावेळी ते लोणावळ्याला जावं लागतं आणि लोणावळ्यावरनं मग त्यांना दुसरी गाडी धरावी लागते. त्यामुळे त्यांना त्यांचे खूप हाल होतात. येतानाही तीच तऱ्हा, जातानाही तीच तऱ्हा. त्यांना सकाळी गेल्यानंतर फार रात्री नऊ दहा वाजता तो माणूस घरी येतो. मग घरची माणसं त्यांना ओळखतील असं तरी करावं निदान.
बरं, आता माझा एक प्रश्न आहे. एम I D C वाढती, अनेक कंपन्या आल्यात, अनेक कामगार वर्गसुद्धा आला आहे. तळेगाव हे भरपूर मोठं झालेलं आहे, परंतु त्या मानाने लोकल सेवा सुरळीत आहेत का?
नाही ना, म्हणून तर आमचा प्रयत्न चालला आहे. मध्ये मध्ये बऱ्याच गाड्या नाही आहेत, तर करोनाच्या वेळेस आधी होत्या पण आता नाही आहेत, तर त्या गाड्या चालू करा, त्या तरी चालू करा ना निदान. मधल्या वेळी तीन तीन तास गाडी नाही आहे. आणि त- तसं पाहायला गेलं तर M I D C area इतका मोठा झाला आहे, तळेगाव इतकं वाढलं आहे, इतकी बाहेरची लोकं आले आहेत, चाकणला भरपूर कंपन्या आहेत आणि एवढ्या सगळं असूनही आणि इथून आपल्याला देहू, आळंदी ही सगळी धार्मिक स्थळं पण जवळ आहे, त्यामुळेही लोकांचा खूप वाढता हे आहे, तर शासनाने ह्याच्यावर विचार करायला हवा. आम्हाला फार शासनाची दारच ठोठवायची वेळ येते म्हटल्यावरती काय सामान्य जनतेने कुठं जायचं, काय करायचं, कोणाला हे मागायचं? सगळ्यांकडे आम्ही जाऊन आलोय आत्तापर्यंत.
बरं, आणखी एक प्रश्न होता. आता अ, समजा इथून नागरिकाला एखाद्या पुण्याला जायचं असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, तर त्यांना एखादी बसची सुविधा समजा घ्यायची म्हटलं तर त्याचं जे आता किमती वाढल्या तिकडच्या भरपूर आहेत, तर त्यामाने लोकल सेवेचे दर हे अत्यंत कमी आहेत आणि अनेक तळेगावकरांना ते परवडण्यासारखे सुद्धा आहेत.
हो, कमी.
म्हणजे ही सुद्धा एक त्याच्यामध्ये अ, रेल्वेसुद्धा याच्यामध्ये फायदा होऊ शकतो असं पण आहे.
नाही, फायदा हो हो भरपूर फायदा होऊ शकतो. आणि आपलं घोरवाडी स्टेशन तळेगाव स्टेशनचं सगळ्यात जास्त उत्पन्न आहे, तळेगाव स्टेशनचं सगळ्यात जास्त उत्पन्न आहे. आणि आत्ता आम्ही आमच्या प्रवासी संघटनेने आम्ही बसचं पण काम पाहतो. बस पण लोणावळ्यापर्यंत कोविडच्या वेळी चालू केल्या, उर्स चाकण वगैरे ह्या इतर बसेस चालू चालू केल्या. तसंच आम्ही आता एस टी बोरिवली दादर ह्या एस ट्यांचा पण प्रयत्न करत आहोत. म्हणजे प्रवाशांसाठी जेवढे काही असतील बाबा, काही असो, बस असो, रेल्वे असो, एस टी असो, ह्यासाठी आमची संघटना भरपूर प्रयत्न करते.